नमस्कार, मी विकास शिवाजीराव कडू, पुणे जिल्हा अध्यक्ष, सरपंच संघटना, महाराष्ट्र राज्य. आता म्हणजे बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींना पंधरा लाखापर्यंत कामे घेण्याचा मुभा होती. त्या निर्णयामुळे गावामध्ये बरीचशी विकास कामे त्या चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची होत होती. त्यामुळे गावातील सर्व अ, बऱ्याचशा लो- मंडळींना, ग्रामस्थांना रोजगारही उपलब्ध होत होता. परंतु महाराष्ट्र शास महाराष्ट्र ठेकेदार असोसिएशनच्या वतीने अ, हायकोर्टामध्ये अ, याच निर्णयाविरुद्ध याचिका दाखल करण्यात आली आणि त्या निर्णया त्या याचिकेच्या अनुसार हायकोर्टाने अ, महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक हे त्याला स्थगिती दिलेली आहे. यामुळे अ, गावामध्ये बरेचसे विकास कामं होणे आता अवघड परिस्थिती झालेली आहे, कारण ठेकेदार हे बरेचशी कामं घेतात, हे खूप बिलोमध्ये जाऊन घेतात, त्यांच्यामध्येच खूप कॉम्पिटिशन चालू असतं. आत्ताच एक उदाहरण सांगतो की एक काम आहे जे ऑनलाईन टेंडर सोडलं होतं, दहा लाख रुपयाचं काम, यामध्ये तो स- संबंधित ठेकेदार हा सत्तावीस टक्के बिलो जाऊन काम करतोय. म्हणजे ते दहा लाखाचं काम तो अं, सहा ते सात लाख रुपयामध्येच करतो. म्हणजे हे त्या त्याला पैसे राहत नाहीत म्हणून क्वालिटी इतकी खराब केली जाते आणि यामध्ये गावाचं खूप का प्रकारे त्या नुकसान आहे. तरी याबद्दल सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही अ, सुप्रीम कोर्टामध्ये अपील दाखल करत आहोत आणि या झालेल्या निर्णयावरती लवकरात लवकर स्टे आणण्याचं काम आमच्या संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. तरी सर्व सरपंचांना महाराष्ट्र शासनाने सपोर्ट करावा आणि त्यांचेच परिपत्रक याला सपोर्ट करण्यासाठी अ, महाराष्ट्र शासनाने आमच्या पाठीशी उभं राहावं अशी सरपंच संघटनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाला विनंती करतो.